आम्ही सर्व बिडीपेठ नागरिकांच्या वतीने आमच्या सर्वांची इच्छा अशी आहे की प्रभागासाठी गुणवंत मुळे हे आमचे मेन आणि खूप जवळचे कार्यकर्ते असल्यामुळे त्यांना नगरसेवक पदासाठी त्यांना तिकीट मिळण्यात यावी, कारण की ते एवढ्या वर्षापासून बी जे पी पार्टीसाठी एवढे झटत असताना हां त्यांना
त्यांना हरवर्षी धोका दिला जातो.
हां हर वेळेस त्यांना धोका मिळत आहे.
हा, हर वेळेस दोन हजारपासून ते एक कार्य करतात ते.
त्यांना कोणत्या कोणत्याही वर्षी त्यांना तिकीट न मिळाल्यामुळे आम्ही सगळे बिडीपेठवासी नाराज आहो. आणि आमचं असं म्हणणं आहे की अशा जर कार्यकर्त्यांना तिकीट नसन देत तुम्ही तर त्या पार्टीला आम्ही एकच विनंती करू की आम्ही त्या पार्टीसाठी कोणतेही कामं, कोणतीही अपेक्षा करणं आमचं चुकीचं आहे, असं माझं म्हणणं आहे.
अ, इथं आता इलेक्शन पण आहे, तर पहिली पसंती कोण राहील, पंजा राहील का भाजप राहील?
हां. आता आमचा म्हणजे हाच आहे दाता एक, मुळे मुळे गुणवंता मुळे.
का बरं?
तो कामं करते आमचे राहिले सोयले.
अच्छा, काय काय कामं केले?
हां. पुष्कळ केले, रोडायचे, गटरचे, याचे त्याचे. कोणाला वोटिंगमध्ये आपल्या यानं नेते, वोट करायला लावते, पण लोक त्याचे का नाही तर जाणीव नाही करत. नाही काम नाही सुटला तर तू कोचा आणि मी कोचा, असं आहे.
हं, सर्वप्रथम तर गुणवंतभाऊ मुळे यांचीच निवड आपण केलेली आहे, कारण गेल्या पंधरा वीस वर्षांपासून भारतीय जनता पार्टीचे फक्त एक सामान्य कार्यकर्ता म्हणून तो काम करत आहे. पण जेव्हा इलेक्शनचे तिकीट वगैरे वाटप होते तेव्हा त्यावेळेस काय होतं, अनेक लोक मोठे श्रीमंत चेहरे पाहतात ना, त्यांना पार्टीत समाविष्ट करतात. परंतु गुणवंतभाऊ मुळे सारखे जर व्यक्ती आहे, एखादी सीट त्यांना पण द्यायला पाहिजे, त्यांना पण एक चान्स मिळेल. जे आज ते फक्त कार्यकर्ता आहे, तर उद्या आणून त्यांच्यासारखे जे इतर कार्यकर्ते आहे त्यांनाही वाटेल की नाही आपण कार्य केले तर आपल्याला भविष्यामध्ये नगरसेवक वगैरे बनता येईल, अशी आपली इच्छा आहे. म्हणून गुणवंतभाऊ मुळे.
नाही, आमच्याकडे म्हणजे गुणवंत मुळेच आहे. गुणवंत मुळे म्हणजे असं आहे का गटर लाईनचे कोणतं काम पडलं आम्हाला आता याच्या पहिले आमच्या इथे गटर लाईन म्हणजे अशी चोक आहे का विचारू नका, म्हणजे किती वर्ष, दहा वर्ष काढले ते, पण कोणती आले काय आलं. आता मोहनभाऊ आले तर मग ते त्याने ते मोठी लाईन टाकली आणि ते पूर्ण क्लिअर झाली. आता आता आम्हाला काही त्रास नाही तिकडं. आता आता रोडाची का कामही हे केले, एक रोड झाला आहे, आता दोन रोड बाकी आहे, पण ते म्हणे हा ठीक आहे, आता म्हणजे होऊन जाते म्हणे.
उमेदवार म्हणजे आमची पहिली पसंती म्हणजे गुणवंता मुळे. हं पहिली पसंती. ते म्हणजे सगळ्याच्या मागे धावतो तो. सगळे कोणते कामं असलं बारीक चुरीक छोटे मोठे पुढे पुढे असतो.
पण हरवर्षी त्यांना अ, डावलण्यात येतं.
हा हा हर वर्षी म्हणजे मागच्या वर्षी भेटणार होते तिकीट पण भेटली नाही. हां, पण ह्या वेळेस भेटण्यात यावी.
पक्षाला काय अ, निरोप द्याल तुम्ही?
पक्षाला म्हणजे आम्ही बी जे पीचेच माणसं आहोत. पुरं घरच आमचं बी जे मोहल्लाच बी जे पीचा आहे. हो, आम्ही मोदीचे मा हां
पक्षाला काय विनंती करणार? पक्षाला काय विनंती करणार?
मुलीला तिकीट मिळण्यात
हा पक्षाला हीच विनंती आहे की गुणवंता मुळेला तिकीट मिळण्यात यावी.
मिळण्यात यावी.
हो, बस.
आमच्या सर्व.